येक चूक आणि लाखोचं नुकसान. तुमच्या गाडीमध्ये पण ही प्रॉब्लेम होऊ नये वाटत असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आमच्याकडे BMW आली आहे. ह्याचं काय झालं होतं की एका ठिकाणावरनं इथं रॅडिएटरचं ना, रेडिएटरच्या एका होजमधून ना कुलंट लिकेज होत होतं. ते एका पाईपातनं कुलंट थोड्या थोड्या प्रमाणात लिकेज होत होतं. ते कस्टमरनं लक्ष दिलं नाही आणि कस्टमर लॉंग रूटला जात होता. त्याच वेळेस आतमध्ये सेन्सरनं पण इंडिकेट केलं होतं की टेम्परेचर वाढलेलं आहे, पण कस्टमरनं त्याच्याकडे पण लक्ष दिलं नाही. त्यामुळं कमीत कमी ह्या गाडीमध्ये आता गाडीचं इंजिन वगैरे संपूर्ण खोललेलं आहे आम्ही. इंजिन संपूर्ण सीज झालेलं आहे. कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये या गाडीमध्ये खर्च येईल. तर तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या गाडीमध्ये असा प्रॉब्लेम येऊ नये, तर तुमची गाडी कुठेही लॉंग ड्राईव्हला जाण्या अगोदर तुम्ही गाडीचं जे कुलंट असतं ना, ते कुलंट लेवल चेक करायचे आहे आणि जे टेम्परेचर मीटर असतं ना, त्या टेम्परेचर मीटरकडे लक्ष ठेवायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि तुमच्याही गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आला असेल तर सर्व्हिसिंगचं वगैरे काम करायचं असेल किंवा डेंटिंग पेंटिंगचं काम करायचं असेल किंवा कोणतंही इलेक्ट्रिकल काम करायचं असेल तर आमचं शॉप पुण्यामध्ये आहे. एक वेळ नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.